आमदार जयंत आसगावकर यांची सदिच्छा भेट. पुणे विभाग मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांनी आज पद्मशाली शिक्षण संस्थेला सदिच्छा भेट दिली. यावेळी संस्थेकडून संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी संस्थेच्या एकूण बावीस शाखा असून पंधरा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, चारशे शिक्षक व कर्मचारी आहेत. अतिरिक्त शिक्षक व कर्मचारी भरती मान्यता न मिळणे, शालार्थ I D न मिळणे, शिक्षण अधिकाऱ्यांची कायम नियुक्ती, अनुदान कमी व त्यासाठी प्रचलित जुनी पद्धत, पेन्शन योजना इत्यादी समस्या मांडल्या. या समस्यांकडे लक्ष देण्याची विनंतीही केली. शासन स्तरावर प्रयत्न करावे, आमचे विषय समस्या मांडावेत असे निवेदन दिले. आमदार जयंत आसगावकर यांनी यावेळी बोलताना सांगितले की अनेक प्रश्न आहेत, त्यासाठी नेहमी शासनाकडे हेलपाटे घालत असतो. अनुदान मान्यता, विद्यार्थी संख्या, अतिरिक्त शिक्षक, शिक्षक समायोजन, अल्पसंख्याक संस्थेचे प्रश्न यासाठी शासन स्तरावर बैठक घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन अशी ग्वाहीही दिली. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त पांडुरंग दिड्डी, नागनाथ गंजी, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गोल्लापल्ली, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, सौ संगीता इंदापुरे, दत्तात्रय यन्नम, प्रभाकर अरकाल, श्रीनिवास गड्डम, अंबादास गज्जम, रामदास इप्पाकायल तसेच प्राचार्य युवराज मेठे, सौ गीता सादुल, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामुल आदी मान्यवर उपस्थित होते.